नमस्कार. मराठी मराठी बोलता का? हिंदी हिंदी मराठी नाही येत?
समझते हैं.
समजते. बर, मला सांगा.
थोड़ा एक मिनट बंद करो.
हाँ, नहीं नहीं, रहने दो ना, रहने दो ना.
नहीं नहीं, अभी नहीं, अब- अभी नहीं, बाद में डिसाइड करेंगे, बाद में करेंगे.
क्यों? नहीं, लेकिन क्या ये बच्चों को क्यों बाहर रखा है?
नहीं नहीं, बाहर बाहर के रखा है.
हाँ.
जो अंदर जैसे फा- फायर हुई है, आग लगी है.
हाँ. फायर. हाँ.
जो प्लांट आग लगी, प्लांट अभी तो चल ही नहीं रहा प्लांट.
हाँ. हम्म.
जो जो प्लांट नहीं लगी है तो हम बंद है, वो लेना चाहते हैं, उतने लोग वो सारे तो है नहीं ना, काम नहीं ना.
नहीं, लेकिन अभी प्लान चालू है ना? बाकी प्लान चालू है.
नहीं, चालू नहीं.
बरं, इतना इतने लोग क्या कर रहे हैं फिर?
परमिशन और अंदर रह रहे तो कहाँ रह रहे, वो तो रहेंगे अंदर.
बाहर के जो लोग आ रहे हैं. हाँ, एक मिनट, अगर अभी काम चल रहा है ना सर, मेरी हाथ जोड़ के आपको विनती है, ये जो जमीन है ना, ये जो भूमि है ना, हम लोगों की है.
हम्म. नहीं नहीं, मना नहीं,
आपको क्यों दिया है? क्योंकि ये सब कारखाना खड़ा होके हमारे बच्चों को रोजगार मिले, तो आप ऐसा क्यों कर रहे हैं? मेरा विनती है आपसे कि आप ये बच्चों को काम पे लीजिए.
मना नहीं कर, मना नहीं करे, इनको टाइम दिया है, इनको गए थे, टाइम दिया है.
नहीं, लेकिन ये उनको कॉन्ट्रैक्ट में क्यों लेते हैं आप? ये क्या पॉलिसी है?
वो पता नहीं मुझे, नहीं पता क्या
नहीं, ये क्या पॉलिसी है? और आप, आपको मालूम है जब आग लगी थी तो ये बच्चे ही बुझा रहे थे आग, हेल्प कर रहे थे कि नहीं?
हाँ, मालूम है.
ये कर रहे थे कि नहीं हेल्प?
हाँ, मैं
और आपके जो परप्रांतीय जिनके ऊपर आपको गर्व है ना कि यूपी एमपी के जो कामगार है पाँच छह हजार जिनको गर्व था, वो तो भाग गए. ये आग लगी उसी दिन भाग गए, सब भाग गए. अभी आग बुझ गई, खतरा टल गया, वापस आके यहाँ उनके घर बसाएंगे, अंदर आके रहेंगे, रोजगार करेंगे.
चलो कोई कोई कोई
नहीं सुनो, और और हमारा जो हमारा जो हम आपको पता है क्या, ये मुंडे गांव, मुकने, पाडळी, ये गांव बाहर भेज दिए थे, मालूम है आपको? घर से लोगों को निकाल के.
हाँ, मालूम मालूम है.
हाँ, क्यों निकाल दिए थे?
सेफ सेफ के अंदर सेफ्टी के लिए.
क्यों? सेफ के लिए. क्यों क्यों क्या क्या था खतरा, क्या था खतरा?
पता नहीं,
अरे आप आप क्या क्या पोस्ट पे आप क्या पोस्ट पे?
मैं एच आर में हूँ.
एच आर है, एच आर मैनेजर है आप. एच आर मॅनेजर हो, आपको खतरा मालूम नहीं?
हेलो.
बघितलं ही कंपनी किती म्हणजे अडमुठेपणा आहे.
हाँ, थोड़ा सा भी.
एच आर मॅनेजरला माहीतच नाही काय धोका होता. अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालं का एल पी जी गॅसच्या टाक्या होत्या त्या फुटल्या तर हे घरं म्हणजे लोक जळून जातील, अख्ख्या महाराष्ट्राला कळालं, परंतु यांना माहीत नाही का इथे काय धोका होता. म्हणजे बघा, ही पळवापळवी लपवा लपवी म्हणजे जमिनी आमच्या, अन्याय आमच्यावर, हा रोजगार आमच्या तरुणांचा हिसकावून बाहेरच्यांना द्यायचा, परप्रांतीयांना. हे बघा, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, परंतु माझ्या भूमिपुत्रांच्या घरांवर बुलडोजर फिरवून तुमचे विकासाचे मनोरे उभे राहत असतील अशा विकासाला आमचा विरोध आहे, शंभर टक्के विरोध आहे. आग लागली तेव्हा विझवायला आम्ही, जीव आमचा धोक्यात. अरे जर स्फोट झाला असता त्या एल पी जी गॅसपर्यंत तुमची आग गेलीच कशी? मग तुमच्याकडे उपाययोजना नाही. एवढी मोठी कंपनी दर दोन वर्षांना जळती का जळती? मग तुम्हाला विझवता येत नाही? एवढं रॉ मटेरियल स्टोअर करून ठेवता कशाला? मग स्क्रॅप तुमचा एवढा पडलेला असतो, आग लागली तर विझवता येत नाही. म्हणजे इथं टाइम बॉम्ब, इथं गॅस एल पी जी गॅसच्या माध्यमातून मोठा मोठा स्टोरेज करून ठेवलाय. आणि तेवढा स्फोट झाला असता ना अणुबॉम्ब सारखा आम्हाला, अरे आम्ही ते दुसरा भोपाळ, तुम्ही तो भोपाळ घडवायचा का तुम्हाला परत? त्या भोपाळमध्ये अजूनही लोक काही आंधळे, कोण अपंग आहे, कोण काय आहे, आणि तीन चार हजार लोक जळून मेले होते त्या स्फोटामध्ये. म्हणजे तुम्हाला कसं या महाराष्ट्रात घडवा घडवायचंय का? म्हणजे आमचा जीव आम्ही धोक्यात घालायचा.
आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना, हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. मी इगतपुरी तालुक्यातल्या पुढाऱ्यांना आवाहन करतो, ए पुढाऱ्यांनो, मला खेदानी म्हणावं लागतं, पुढाऱ्यांनो शंड झालात का? जर तुम्ही तुमच्या पोरांना रोजगार देऊ शकत नसाल, तुमच्या जर तेवढी हिंमत नसेल ना, कशाला पुढारी म्हणून मिरवता तुम्ही? आणि किती पैसा, पैसा ना काय तुम्हाला पैसाच जाळणार आहे का? आणि पैसा जाळल्यावर तुम्ही स्वर्गात जाणार आहे का? हा, अरे पैसा साध्य नाही, साधन आहे. पैसा फक्त सुखसोयी कमावण्याचं, विकत घेण्याचं माध्यम आहे फक्त, पैसा सर्वस्व नाहीये. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आणि म्हणून मी पुढाऱ्यांना नेहमी सांगतो, एका दिवसाचं आयुष्य जगा. सकाळी उठलं का सांगा आजच जन्माला आलो, संध्याकाळी मरणार आहे. आणि एका दिवसात शंभर वर्षाचा जगा आणि संध्याकाळी असं झोपी जा, भगवंताच्या कुशीत झोपलोय, विलीन झालोय, परत जन्मच नाहीये, इतकं निवांत झोप घ्या, अरे तोच स्वर्ग आहे. पण तुम्हाला झाला भस्मिया, रात्रांदिवस पैसा, नुसता पैसा. हा निषेध आहे, अशा भ्रष्ट पुढाऱ्यांचा निषेध आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्हाला सुद्धा आव्हान आहे, जर आपल्या प्रत्येक व्यवस्थेने जर प्रामाणिक काम केलं तर अजिबात ह्या माझ्या भूमिपुत्रांनो ही वेळ येणार नाहीये. का प्रामाणिक कामगार आयुक्त काय करतोय? हा, पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करते? एन एम आर डी A काय करते? जर दीड वर्ष झालं यांच्याकडे एन एम आर डी एचा दाखलाच नाही, म्हणजे कंपनी कशी बांधली याचा यांच्याकडे काहीच नाहीये, ब्लू प्रिंट सुद्धा नाही. मग कसं कशी चालू होती दीड दीड वर्ष काय मग काय पाकिटे घेऊन का? हा, अरे पण लाख लाख दीड लाख रुपये पगार असणाऱ्या तुम्हाला जर पैसे खायचेच असतील ना तर नोकऱ्या सोडा आणि घरी जा. मग तुम्ही सगळ्यात मोठे भिकारी मला तुम्ही वाटा द्या. लाज वाटली पाहिजे, लाज. भ्रष्ट पुढारी आणि भ्रष्ट अधिकारी हेच खरे देशाचे गद्दार आहे. निषेध अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा आणि भ्रष्ट पुढाऱ्यांचा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान. आपण आता नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामधील मुंडेगाव गावामध्ये असलेल्या जिंदाल फिल्म प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या गेटवर आहे. आता आपण पाहिलं, पंधरा दिवसापूर्वी या कंपनीला जेव्हा आग लागली ती आग पाच ते सहा दिवस जळत होती आणि जेव्हा ती आग भयंकर झाली तिसऱ्या दिवशी आणि इथं ज्या गॅसच्या एल पी जी गॅसच्या ज्या टँक होत्या, जर त्या टँक फुटल्या असत्या तर पंधरा किलोमीटरपर्यंत दहा किलोमीटरपर्यंत त्याचं नुकसान झालं असतं. इथले जवळजवळ मुंडेगाव, मुकणे, पाडळी अशी तीन गावं आम्ही अक्षरशः गावागावात जाऊन आणि कुठल्याही शासनाने त्याला मदत केली नाही. शासन फक्त सांगितलं की एवढा दिवस धोका आहे, हे गावं हलवा. त्यावेळेस स्वतः स्थानिक हे भूमिपुत्र गावागावात जाऊन त्या गाड्यांमध्ये माणसांना भरून आणि आजूबाजूच्या गावांमध्ये किंवा पंधरा किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर त्यांनी वास्तव्य केलं. रात्रभर जीव मुठीत घेऊन राहिले. आमचे जनावरं, पाणी, हे सगळं शेती, घरं, हे असे म्हणजे एक मनामध्ये भीती होती, म्हणजे जीव आमचा धोक्यात आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना.
आज इथं हे स्थानिक भूमिपुत्र हे गेटच्या बाहेर आहे बघा आज. म्हणजे आणि एकीकडे सरकार म्हणतं आम्ही कंपनीला कंपनी क्लोज करण्याची नोटीस दिली, दुसरीकडे मी ऐकतोय सहा हजार पाचशे कोटी रुपयाचं नुकसान झालंय, त्यांनी मेडिके तो इन्शुरन्स क्लेम केलाय. नक्की हे काय नाटक काय आहे? म्हणजे जी बाहेर चर्चा आहे की कंपनी जळली की जाळली, हे आता ते त्यांना आणि त्या देवालाच माहीत. परंतु हे जे इथं नाटक चाललंय, मी या माध्यमातून स्थानिक पुढाऱ्यांना सुद्धा आव्हान करतो, तुम्ही ज्यावेळेस कंपनीला आग लागते, कंपनीवर काही संकट येतं, तेव्हा तुम्ही या कंपनीच्या मदतीला येता आणि मग या भूमिपुत्रांच्या मदतीला का येत नाही? मग तिथं काय होतंय? अरे जर एखाद्या कंपनीमध्ये चार पाच हजार जर परप्रांतीय युवक काम करत असतील आणि मग तिथे दीड दोन हजार माझे स्थानिक मुलं नसावे, हा, आणि शंभर दीडशे मुलं आहे ते पण कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर माननीय मुख्यमंत्री तत्कालीन शिंदे साहेब, आपण त्यावेळेस दीड तासात आले, कंपनीचा मालक दीड महिन्याने आला, तुम्ही दीड तासात आले, धन्यवाद. परंतु तुम्ही आता या भूमिपुत्रांसाठी या ना. आता कंपनी फार एवढी नव्वद टक्के जळून खाक झाली तरी तुम्ही आले नाही, मग त्याच वेळेस का आले? म्हणजे असे प्रश्न उभे राहतात आणि इथं असे काही प्रश्न असे निर्माण होतात की त्यावेळेस मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती आणि ती दाबादाब केली आणि असा काही प्रकार घडला होता का, मग तुम्ही त्यासाठी आले होते का? हा मोठा प्रश्न या ठिकाणी भूमिपुत्रांच्या माध्यमातून विचारला जातोय. माझं तुम्हाला या माध्यमातून एक आव्हान आहे, तुम्ही येऊन आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या, तुमचाच कायदा आहे ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार, मग ऐंशी टक्के कामगार कुठे? किती मुलं रे स्थानिक कामाला? शंभर पोरं कशात येते? कॉन्ट्रॅक्टमध्ये. म्हणजे इथं स्थानिकांना सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला लागायला आंदोलन करावं लागतं, याची लाज वाटते, लाज अक्षरशः. जर एखादी कंपनी पाच सहा हजार कामगार आहे तर त्याच्या मस्टरवर कंपनीच्या दोन अडीच हजार कामगार तरी असायला पाहिजे, परंतु हे सगळे नियम ही कंपनी धाब्यावर बसवते. आणि दोन हजार सातचं कंपनीला ज्या ग्रामपंचायतीचा बांधकाम याचा परवानगीचा दाखला आहे त्याच्यावरच कंपनी चालू आहे. एन एम आर डी एनी त्यांना बांधकामाचा दाखलाच नाही. आणि जेव्हा आग लागली, अग्निशामकचे जवान आले, ते यांच्याकडे ब्ल्यू प्रिंटच नाही, कुठे विजवायचं, काय जायचं, कुठे गेलं, खाली खड्डा आहे का भुयार कुठे आहे का, कुठेच नाही. म्हणजे आग विझवायला सुद्धा अडचणी आल्या. जर अशी कंपनी नक्की या कंपनीच्या पाठीशी उभं कोण आहे की ज्या कंपनीला कुठल्याही नियमाची गरज नाही, N M R D N M R D एला त्यांनी दाखलाच घेतला नाही, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याचा दाखलाच यांच्याकडे नाही, मग यांना कोण पाठीशी घालतंय? आणि माझ्या भूमिपुत्रांच्या जीवाशी का? म्हणजे आम्ही आमचा जीव मुठीत घालायचा, म्हणजे कंपनी जळाली काय झालं का जीव आमचा धोक्यात, आम्ही आमच्या घराचं म्हणजे स्फोट झाला असता मेलो असतो आम्ही, आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना. मग जर तुम्हाला जर ह्या कंपनीमध्ये परप्रांतीय कामगार पाहिजे असतील तर हा कारखाना उचलायचा आणि तिकडे युपी बिहारला टाकायचा. परंतु जर तुम्हाला म्हणजे जमिनी आमच्या आता हे ह्या जो रस्ता आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून मध्ये जाऊ देत नव्हते, आणि हा रस्ता कसला आहे रे, या आमच्या मुंडेगावच्या गाय रानातून आहे ना हा रस्ता.
ही ही जागा कोणाची आहे? कोणाची आहे? गावाची. आणि ती कंपनीला त्याच्यातून रस्ता दिलाय. परत काही गाव गायरान हे कंपनीमध्ये पण आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात ही आमची गावाची जागा ही कंपनी उभी करायला दिली. का दिली? कारण आम्हाला सांगितलं की तुमच्या मुलांना रोजगार देऊ. मग रोजगार कुठे? म्हणजे कंपनीला जागा घेताना आम्हाला सांगितलं आम्ही कारखाना उभारू, कारखाना उभा राहिला तुमच्या मुलांना रोजगार देऊ, आणि कारखाना उभा राहिल्यावर रोजगार मात्र परप्रांतीयांना. मग हे चालणार नाही. आणि आता बघा हे भूमिपुत्र इथं गेटवर बसले, कायसाठी? रोजगारासाठी. आणि आता मध्येच परप्रांतीय कामाला जात आहे. आता अनेक बाहेर हजारोच्या संख्येने परप्रांतीय बाहेर पण आहे, कंपनीमध्ये पण किती लोक असतील आता मध्ये? हजार एक हजार एक कामगार मध्ये पण आहे. म्हणजे मग काय फक्त तुम्हाला आमचाच त्रास आहे का? हा, म्हणजे एकतर आठ तासाच्या पगारामध्ये बारा तासाचं काम करून घ्यायचं आठ तासातच, आणि मग म्हणायचं नाही महाराष्ट्रातले लोक काम करती नाही. मग महाराष्ट्रात तुम्हाला कारखाना कसा, म्हणजे लाईट आमची वापरायची महाराष्ट्राची, पाणी आमच्या महाराष्ट्राचं, जमीन आमच्या महाराष्ट्राची, आणि नोकरी मात्र यू पी एम पीला. हा, हे चालणार नाही. मी या माध्यमातून स्थानिक पुढाऱ्यांना आवाहन करतो, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही एकदा या कंपनीकडे या आणि मॅनेजमेंट बरोबर चर्चा करा आणि माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार द्या. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, वंदे जय जवान, जय जवान.